गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णो गुरुर्देवो महेश्वरा परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः काषाय वस्त्रम् करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरेण शङ्खं चक्रं गदाभूषितभूषणाट्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये सद्गुरुनाथ महाराज की जय श्री गुरुदेव दत्त श्री श्रीगुरवै नमः श्री कृष्ण परमात्मने नमः श्रीपाद श्री वल्लभ चरितामृत अध्याय चौथा या अध्याय अध्यायपठनाने मुलींना योग्यवर वर प्राप्ती होते व गुरुनिंदा दोषाचे निवारण होते कुरोपुरात वासवांबिकेचे दर्शन श्रीपादांच्या जन्मस्थानात होणाऱ्या लीला पळनीस्वामींच्या आज्ञेनुसार आम्ही ध्यान करण्याचा संकल्प केला श्री पळनीस्वामी म्हणाले बाबा माधवा वत्सा शंकरा आपण तिघेही श्रीपाद वल्लभांच्या आज्ञेनुसार ध्यानस्थ होऊन आपल्याला घडलेल्या ध्यानानुभवांची चर्चा करूया या अवस्थेत आपणास एखादा उत्कृष्ट आध्यात्मिक परिणाम अनुभव असेल भविष्यकाळात हुणशक म्हणजे इसवी सन हे व्यवहारात असेल आज हुणशकानुसार दिनांक पंचवीस पाच तेराशे छत्तीस शुक्रवार आहे आजचा दिवस आपल्या जीवनातील फार महत्त्वाचा आहे मी माझ्या स्थूल शरीराला येथेच ठेवून सूक्ष्म शरीराने कुरहपुरात जाईल एका वेळेस चार पाच ठिकाणी सूक्ष्मरूपात विहार करणे मला बाल्यक्रीडा वाटते आपण सगळे श्रीपाद श्रीवल्लभांच्या ध्यानात असताना त्यांची आज्ञा झाल्यावर मी सूक्ष्म शरीराने कुरहपुरात त्यांच्या सान्निध्यात जाईन स्वामींचा अनुग्रह मिळवण्याचे विधान श्री स्वामींचे वक्तव्य ऐकल्यावर मला गंमत वाटली म्हणून विचारले स्वामी माधवाने श्री वल्लभाच्या मंगल स्वरूपाचे दर्शन घेतले आहे आपण सदैव श्री वल्लभांबरोबर सूक्ष्मरूपाने विचरण करता मला मात्र त्यांचे नावच माहीत आहे रूप माहीत नाही मग ध्यान कसे करायचे त्यावर श्री पळनीस्वामी मंदहास्य करीत म्हणाले बाबा श्रीपादांची भक्ती असल्यास सगळे सिद्ध होईल श्रीपाद प्रभू सर्वात प्रथम आपल्या भक्तांचे कासवाच्या पिल्लांप्रमाणे पालन करतात कासव आपल्या पिल्लांपासून कितीही दूर असले तरी त्यांच्या विचार तरंगानेच त्या पिल्लांचे रक्षण होते थोडी उन्नती झाल्यावर मांजराच्या पिल्लाप्रमाणे भक्तांचे पालन करतात जसे मांजर आपल्या पिल्लाला आपल्या तोंडात धरून एका घरातून दुसऱ्या घरात घेऊन जाते त्या किशोरांसाठी जेथे सुरक्षित स्थान वाटते तेथेच त्या पिल्लास ठेवते त्यानंतर माकडाच्या पिल्लांप्रमाणे भक्तांचे पालन होते अशा पालनात पिल्लू त्यांच्या आईस अतिप्रयत्नाने चिकटून असते अधिक उन्नती झाल्यावर आई मासोईबरोबर अति आनंदात विहार करणाऱ्या बालमाशासारखे भक्त श्री समवेत असतात तू ध्यानात बसल्यावर तेच दर्शन देतील आज दिनांक पंचवीस पास तेराशे छत्तीस शुक्रवार सर्व शुभयोग मिळून असलेला योग संपूर्ण असा महोत्तम दिवस आहे श्रीवल्लभांनी अतिमुख्य असा भविष्य निर्णय करण्याचे ठरवले असून मला सूक्ष्मरूपात कुरोपुरास यावे असे सांगितले आहे ध्यानस्थ असताना त्यांची आज्ञा कोणत्या क्षणी होते त्याच क्षणी मी कुरहपुरात जाणार तेथे एखादी महत्त्वाची घटना घडणार आहे ती माझ्या डोळ्याने पाहण्याची संधी श्री दत्तप्रभूंच्या कृपेनेच मिळेल असे म्हणतच श्री पळनीस्वामी ध्यानस्थ झाले मी आणि माधवसुद्धा ध्यानस्थ झालो अशा प्रकारे ध्यानात दहा तासांचा वेळ गेला ध्यानानंतर पळनीस्वामी अत्यंत उल्हासित दिसत होते मी आणि माधवने श्री स्वामींना त्यांच्या ध्यानानुभूतीबद्दल सांगा अशी प्रार्थना केली त्यावर स्वामींनी हसतमुखाने सांगण्यास सुरुवात केली शिवशर्माची गाथा श्रीपाद श्री वल्लभांचे चिंतनाचे फळ ते म्हणाले या कलियुगातील लोकांचे किती महत्भाग्य आहे कुरोपूर गाव हे फार लहान असले तरी स्वामींच्या महत्तेस जाणून वेदपंडित सद्ब्राह्मण शिवशर्मा भार्या अंबिकेसह कुरहपुरातच राहत होते कुरहपुरातील एकुल ते एक असे हे ब्राह्मण कुटुंब होते ते द्वीप ओलांडून येऊन ब्राह्मणोचित कार्यक्रमाने धनार्जन करून रोज कुरहपुरास परत येत असत ते फार मोठे विद्वान पंडित होते ते अनुष्ठानरत काश्यपगोत्रोत्पन्न यजुर्वेदीय ब्राह्मण होते शिवशर्मा झालेली संताने थोड्याच कालावधीत दिवंगत होत असत कसा बसा एक मुलगा वाचला दुर्दैवाने तो मुलगा जड मंदबुद्धीचा होता निष्प्रयोजक संतानप्राप्तीमुळे शिवशर्मा दुःखी होते एके दिवशी श्रीवल्लभांच्या समोर वेदपठण करून ते मौनपणे उभे राहिले श्री स्वामींनी त्यांचे मनोगत ओळखून मंद हास्य करीत ते म्हणाले शिवशर्मा दुसरी सगळी चिंता सोडून निरंतर माझेच ध्यान करणाऱ्यांचा मी दास असतो तुझी इच्छा काय आहे ती सांग त्यावर शिवशर्मा म्हणाले स्वामी माझा मुलगा माझ्यापेक्षाही मोठा पंडित वक्ता व्हावा अशी माझी इच्छा होती परंतु ती पूर्णपणे रसातास गेली माझा मुलगा अत्यंत मंदबुद्धीचा आहे सर्व चराचरा सगळ्या घटाघटात व्यापून असणाऱ्या सामर्थ्यवंत असलेल्या आपणास त्याला पंडित करणे निष्ठावान करणे काहीच अवघड नाही एवढी मजवर कृपा करावी त्यावर श्रीपाद प्रभू म्हणाले बाबा कोणी कितीही मोठा असला तरी पूर्वजन्म कर्मफल अनिवार्य असते सगळी सृष्टीसुद्धा शासनाचे उल्लंघन न करता चालत आहे स्त्रियांना पूजेचे फळ म्हणून नवरा मिळतो दानाचे फलस्वरूप मुले बाळे होतात सर्वदा दान सत्पात्री करावे दान घेणारे सत्पात्री नसतील किंवा दानास योग्य असे नसतील तर अनिष्टच संभवते सद्बुद्धी असलेल्या व्यक्तीस जीव घातल्यास त्याने केलेल्या पुण्यकार्याबद्दल प्राप्त होणाऱ्या पुण्यातील थोडा भाग अन्नदात्यास मिळतो दुर्बुद्धी असलेल्या माणसाला अन्न दिल्यास त्याने केलेल्या पापकार्यामुळे मिळालेल्या पापाचा पापा थोडा भाग अन्नदात्यास मिळतो दान करताना माणसाने अहंकाररहित होऊन दान करावे तेव्हाच त्याचे चांगले फळ मिळेल पूर्वजन्मीच्या कर्मफळानेच तुला मंदबुद्धीचा मुलगा जन्मला तुम्ही दाम्पत्याने अल्पायुषी संतान नको पूर्णायुषीच द्या असे मागणे केले होते पूर्णायुषी पुत्र दिला त्याचे पूर्वजन्मीचे पाप निवारण करून त्याला योग्य असा पंडित करावयाचे म्हणजे कर्मसूत्राला अनुसरून तू देहत्याग करण्यास सिद्ध असलास तर मी त्याला योग्य असा पंडित करेन त्यावर शिवशर्मा म्हणाले स्वामी माझा वृद्धावस्थेमध्ये प्रवेश झालेलाच आहे मी माझे जीवन त्यागण्यास सिद्ध आहे माझा कुमार बृहस्पतीसारखा पंडित वक्ता झाल्यावर मला दुसरे काय हवे संपूर्ण चराचराला घटाघटाला व्यापून राहणारे सामर्थ्यवंत श्रीपाद प्रभू म्हणाले बरे तुझा लवकरच मृत्यू होईल मरणांतर देहाने दिशिला नगरामध्ये दे। म्हणजे सध्याचे शिर्डी निंबवृक्षाच्या पायथ्यापाशी असलेल्या भूगृहात थोडा तपश्चर्यत राहशील त्यानंतर पुण्यभूमी असलेल्या महाराष्ट्र देशामध्ये जन्म घेशील ह्याविषयी तू तुझ्या तु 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 बायकोला थोडेसुद्धा करू देऊ नकोस श्रीपा श्री वल्लभांच्या भावी जन्माचा निश्चय आविष्करण लवकरच शिवशर्मा मरण पावला अंबिका तिच्या मुलासह भिक्षाटन करून जगत होती शेजारपाजारचे लोक हसत टिंगल उडवीत त्या संतस नसेल त्या मठ्ठ ब्राह्मण मुलास अपमान असह्य होऊन तो आत्महत्या करण्यासाठी नदीकडे पळ सुटला त्याची माता सुद्धा असहाय्यपणे आत्महत्या करण्यासाठी मुलाच्या मागे पळ सुटली त्यांच्या पूर्वपुण्याच्या प्रभावाने वाटे श्रीपाश्री वल्लभस्वामी सामोरे आले त्या दोघांनाही त्यांनी आत्महत्येच्या प्रयत्नातून सोडविले श्रीपाश्री वल्लभस्वामींनी त्यांच्या अपार करुणाकटाक्षाने त्या मूर्ख बालकाला महापंडित केले अंबिकेने शेष जीवन शिवपूजेत घालवावे असा आदेश दिला प्रदोष व्रताचे महात्म्य सांगून प्रदोष समयास केलेल्या शिवपूजनाचे फळ कसे मिळते याची सविस्तर माहिती दिली पुढील जन्मी अंबिकेला माझ्यासारखाच मुलगा होईल असा वर दिला परंतु त्यांच्या सम या तिन्ही लोकात कोणीही नसल्याने श्रीस्वामींनी पुढील जन्मात तिच्या पुत्ररूपात जन्म घेण्याचा निश्चय केला नृसिंह सरस्वती आणि स्वामी समर्थ यांचा जन्मसंकल्प समस्त कल्याणकारी गुणांनी युक्त अशा वासवांबिकेश श्रीपाद प्रभू म्हणाले तुझा संकल्प सिद्ध होईल मी आणखी चौदा वर्षे म्हणजे या शरीराला तीस वर्षे येईपर्यंत श्रीपाद श्रीवल्लभ या रूपातच राहून त्यानंतर गुप्त होईल त्यानंतर संन्यास धर्माच्या उद्धाराच्या निमित्ताने नृसिंह सरस्वती या नावाने ओळखला जाईल या दुसऱ्या अवतारात ऐंशी वर्ष राहीन या अवतारात समाप्तीनंतर कर्दैवनात तीनशे वर्ष तपोनिष्ठेत राहून प्रज्ञापुरात म्हणजे आजच्या अक्कलकोट स्वामी समर्थ या नावाने अवतार धारण करीन अवधूत अवस्थेत सिद्ध पुरुषाच्या रूपाने अपरिमित अशा दिव्य कांतीने अगाधलीला दाखवीन साऱ्या जगाला धर्मकर्माला अनुसरून त्याविषयी आसक्तीरहित करेल पळणीस्वामी पुढे म्हणाले जशी जशी योगे बदलतील तशी तशी मानवाची शक्ती कमी होत जाईल त्यासाठी परतत्व ऋषीश्वरांच्या इच्छेनुसार खालच्या स्थानावर उतरून येईल शरीरधारी प्रभूंचा अवतार म्हणजे संपूर्ण अनुग्रहाचे सूचकच होय अशा रीतीने प्रभुतत्व खालच्या पातळीवर उतरण्याने थोड्या श्रमाने मानवास उत्तम फळ प्राप्त होईल म्हणूनच कलियुगातील मानव धन्य आहेत केवळ स्मरण मात्रेनेच दत्तप्रभूंचा अनुग्रह प्राप्त होईल मानवाचे पतन होण्यास जेवढे मार्ग आहेत श्रीचरणांचा अनुग्रह प्राप्त होण्यास त्याहीपेक्षा असंख्य मार्ग आहेत हेच परमसत्य आहे स्मरण अर्चन केल्यामुळे श्रीपाद श्री वल्लभप्रभूंशी अनुसंधान घडते त्यामुळे साधकांचे दोष विषय वासना संस्कार श्रीपाद श्री वल्लभांच्या चैतन्यात प्रवेश करतात त्यांच्याकडून भक्तांना श्रेयस्कर शुभस्पंदनाचा लाभ होतो श्रीपाद प्रभू साधकांच्या चैतन्यात प्रवेश झालेल्या पापसमुदायाचे पवित्र नदीच्या स्नानानेच निर्मूलन करतात तसे न केल्यास त्यांच्या योगाग्नीनेच त्या पापांना जाळून भस्म करतात ते स्वतः तप करून त्या तपाचे फळ त्यांच्या भक्तांना देतात कर्मसूत्राचे अतिक्रमण न करता भक्तांचे रक्षण करतात त्यांना आवश्यक वाटल्यास कितीही जडस्वरूपी कर्मफलांचे शोषण करून आपल्या भक्तांना विमुक्तीचा प्रसाद देतात क्षणोक्षणी त्यांच्या कर्मांचा ध्वंस करतात म्हणूनच त्यांच्या भक्तांची त्यांच्या नकळत कर्मबंधनातून सुटका होते मुक्ती मिळते या पहनीस्वामींच्या वक्तव्यानंतरसुद्धा माझ्या मनातील प्रश्न मिटला नव्हता मी त्यांना अजून एक प्रश्न विचारण्याचे साहस केले स्वामी साडेसातीच्या त्रासातून शंकरांची सुद्धा सुटका झाली नाही असे ऐकले होते ग्रहासंबंधी त्रासातून श्रीगुरु सार्वभौम कशाप्रकारे सुटका करतात त्याबद्दल माहिती द्यावी अशी प्रार्थना यावर स्वामी म्हणाले बाबा शंकरा खगोलातील ग्रहांना जीवांशी मित्रत्व किंवा शत्रुत्व असे नसतेच मानवजन्माच्या वेळी त्याच्या प्रारब्ध क्रमाला अनुसरून ग्रहस्फूट जन्म घेतो त्या ग्रहांना अनुसरून शुभाशुभ फळं त्याला मिळत असते ग्रहांच्यामुळे येणारे सूक्ष्म किरण अशुभ फळं देणारे असल्यास त्यांच्या दोष निवारणासाठी मंत्र तंत्र यंत्राने काही फळं न दिल्यास जप तप होमाचा आश्रय घ्यावा या उपायाने सुद्धा उपशमन न झाल्यास श्री गुरुपादुकांना शरण जावे श्री चरण सर्व शक्ती संपन्न असतात शक्तीमध्ये चांगल्या आणि वाईट शक्ती असतात त्या त्या शक्तींकडून निघालेली स्पंदने शुभ अशुभ घटना घडवून आणतात प्रत्येक ग्रहास मानव शरीरातील थोड्या विशेष भागावर अधिपत्य असते ग्रहबाधा असल्यास मानवाच्या शरीरातील कोणत्या भागावर त्या त्या ग्रहांचे आधिपत्य असते तेच पीडित होतात विश्वचैतन्यापासून प्रवाहित सूक्ष्म स्पंदनामुळेच इष्ट अनिष्ट फळांची सिद्धी होते स्पंदनामुळेच आकर्षण किंवा विकर्षण होते सज्जनांचा सहवास असणाऱ्या व्यक्तीस दुर्जन सहवास घडल्यास अकारण कलह बंधुवियोग कुटुंबातील सदस्यांशी वादविवाद होतात हे सारे आकर्षण शक्ती कमी झाल्याने मिळणारे अनिष्ट फळ हो आहे विश्वशक्तीकडून स्पंदनांची निरंतर उत्पत्ती होत असते ते थोड्या कालावधीपर्यंत त्या माणसावर प्रभाव पाडण्याचे कार्य करतात काळ हा शक्ती स्वरूप आहे थोड्या कालांतराने ती स्पंदने त्या माणसा सोडून विधीरित्या प्रभावित होणाऱ्या माणसाच्या शरीरात प्रवेश करतात कालचक्राला अनुसरून त्याचे फळ मिळत असते मानवाची दैवभक्ती जागृत होऊन जपतप केल्यास ग्रहांची तीव्रता थोड्या प्रमाणात कमी होते महात्मे लोक विश्वकल्याणाची इच्छा करून विविध प्रकारचे यज्ञ करीत असतात त्यांच्या तपाचे फळसुद्धा दान करीत असतात त्या प्रक्रियेने विश्वात उद्भवलेली अनिष्टकारक अशी स्पंदने एका माणसानंतर दुसऱ्या माणसाला कष्ट न देतात ती जेथून उद्भवली तेथेच परत जातात म्हणजे मूळ बिंदुस्थानात जातात त्याला तिरोधान म्हणतात थोडे पुण्यकार्य केल्याबद्दल विशेष शुभफळ मिळाल्यास त्यास अनुग्रह असे म्हणतात स्वामी पुढे म्हणाले बाबा क्रियायोग सिद्धांतानुसार सृष्टी स्थिती लय या तिरोधान अनुग्रहांना मी स्पष्ट केले तू ध्यानात असताना पाहिलेल्या यवन भासणाऱ्या साधूमध्ये भविष्यात स्री श्रीपा श्रीवल्लभांची शक्ती विशेषरित्या प्रवाहित होईल निंबवृक्षाच्या जवळ असलेल्या भूगृहातील चारनंदा दीपांना तू पाहू शकलास ही असाधारण किमय आहे श्रीपा श्रीवल्लभांनी कोणत्या तरी महान उद्देशाच्या दृष्टीनेच तुला असा अनुभव दिला त्यांची आंतरिक कल्पना केवळ त्यांनाच माहीत आहे त्यांच्या लीला फार अगम्य असतात गुडार्थ प्रयोजक असतात त्यांच्या व्यतिरिक्त दुसऱ्यांना त्याचा मतितार्थ जाणता येत नाही त्यातसुद्धा देवरहस्य असू शकतात त्यांच्या अनुमतीनेच मी तुला त्याचे विवरण करू शकलो समस्त सृष्टी त्यांच्या नजरेखालीच असते त्यांचे तेच प्रमाण आहेत त्यांच्यात तेच श्रेष्ठ आहेत विश्वनीयंतासुद्धा तेच आहेत योगसिद्ध आहेत अमेय आहेत ते परिणामांना मोजमापांना परिमितीला साध्य होणारे विषयच नाहीत श्री पहिनीस्वामींच्या या वर्णनाने माझे मन आनंदाने भरून गेले मी उडप्पी क्षेत्राहून निघालो कुरहपुरात जाताना मध्येच कितीतरी चित्रविचित्र अशा घटना घडत चालल्या होत्या या सर्व ग्रंथस्थ करण्यासाठी श्री गुरु सार्वभौमांची अनुमती घ्यावी या विचाराने श्रीपा श्री वल्लभांच्या दर्शनोत्तर त्यांच्याशी विचारविनिमय करण्याचे ठरविले श्री पहिनीस्वामींनी माझ्या मनातील भावाला लिलेने समजून घेतले ते म्हणाले तुझ्या मनातील भाव मला अवगत झालेला आहे भविष्यात भक्तांच्या हितासाठी श्रीप्रभूंच्या चरित्राचे लिखाण करण्याचे तू ठरवले आहेस ते जरूर तुझ्या प्रयत्नांना आशीर्वाद देतील त्यानंतर श्री पहनीस्वामी माधवास त्यांच्या ध्यानानुभवाविषयी सांग असे म्हणाले माधवाने आपले अनुभव सांगितले व नंतर पहनीस्वामी म्हणाले श्रीपा श्री वल्लभांचे जन्मस्थानी श्रींच्या पादुका श्रीपाद श्रीवल्लभ श्री दत्तात्रय आणि श्री, श्री नृसिंह सरस्वती यांच्या मूर्तींची प्रतिष्ठापना बाबा माधवा तू दर्शन घेतलेले श्रीवल्लभाचे मातागृह तुझ्यातील सर्व शक्तींना आकर्षित केलेले स्थळ श्रीपाद श्रीवल्लभांचे जन्मस्थान आहे तेथे असलेल्या पादुकांच्या खाली पाताळात अनेक सहस्त्र वर्षांपासून तपात बसलेले ऋषी आहेत तू पाहिलेल्या श्रीवल्लभांच्या जन्मस्थानातच केवळ श्रींच्या पादुकांची प्रतिष्ठापना केली जाईल पादुकांच्या प्रतिष्ठापनेनंतर काही वर्षांनी श्रीपाश्री वल्लभांचे चरितामृत प्रकाशित होईल तू बसून ध्यान केलेल्या जागेत श्री वल्लभ त्यांचा पूर्व अवतार असलेले श्री दत्तात्रय त्यांच्या नंतरचा अवतार श्री नृसिंह सरस्वतींच्या मूर्ती स्थापित करण्यात येतील त्यानंतर त्या क्षेत्रात विस्ताराने लिहिला होती त्यानंतर श्री पहनीस्वामींनी थोडा वेळ मौन धरले आमच्या गुहेच्या जवळ असलेल्या नवयुवकाचे प्रेत बाहेर काढण्यास सांगितले प्रेतास बाहेर काढल्यावर प्रणवाचा उच्चार करण्यास सुरुवात केली श्रीपादराजम शरण प्रपती व्याघ्रेश्वर शर्मा जयघोष करीत होता श्री पहनीस्वामींनी नवयुवकाच्या शरीरात प्रवेश केला वयोभराने शिथिल झालेल्या वृद्ध शरीरास व्याघ्र रूपात असलेल्या व्याघ्रेश्वर शर्माने जवळ असलेल्या नदीत टाकण्यास नेले नूतन शरीरात प्रवेश केलेल्या पाणीस्वामींनी आज्ञा केली तुम्ही या क्षणीच येथून जावे बाबा माधवा तू तु तुझ्या तु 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 विचित्रपुरास जा बाबा शंकरा तू तिरुपती या महाक्षेत्रात जावे माधवा तू तुझ्या सूक्ष्म शरीराने पिठिकापुरातील पुण्यवंतांचे दर्शन घेतलेस तेच तुला या जन्मात पुरे श्रीपा श्री वल्लभ अनुग्रह प्राप्तीर असतो तेव्हाच माधव विचित्रपुराकडे मी तिरुपतीकडे प्रयाणास निघालो श्रींच्या लीलेचा अंत लागत नाही हेच करे श्रीपाश्रीवल्लभांचा जय जयकार असो श्रीपादराज शरण सद्गुरुनाथ महाराज की जय श्रीगुरुदेवदत्त